Hello guys, welcome to our blog. आणि आजचा आपला हा ब्लॉग आहे एफ सी रोडबद्दलचा. आता मोस्ट ऑफ लेडीजला तर माहीतच असणार आहे, कारण की खूप जास्त मुली तिथे जाऊन शॉपिंग करतात, कारण की एफ सी रोड तिथल्या असणाऱ्या शंभर शंभर रुपयाला मिळणाऱ्या कपड्यांसाठी तर फेमस आहेच. त्याचबरोबर फर्ग्युसन कॉलेज आणि तिथले असणारे कट्टे, तिथले असणारे कॅफे आणि सगळ्याच गोष्टींसाठी फेमस असं हा एफ सी रोड. तर पाहू शकता किती सुंदर आणि आकर्षक हा एफ सी रोडच बनलेला होता. आणि इथे एक दादा मस्त असा डान्स परफॉर्म करून दाखवत होता. आम्ही ते थोडा वेळ पाहिलं आणि नंतर ना त्याचे डान्स मूव्ज वगैरे पाहून झाल्यानंतर आम्ही निघालो पुढच्या पुढे काय काय आहे पाहण्यासाठी. तर असंच चालत होतो आम्ही. आणि असं खूप संध्याकाळच्या वेळी ना इथे खूप जास्त प्रमाणात गर्दी असते, कारण की इथे तर आम्ही असं पुढे चालत चालत निघलो होतो कुठे काय आहे आणि कुठे काय नाही आहे हे पाहण्यासाठी. तर तुम्ही पाहू शकता इथे खूप छान असे शॉप आहेत, कपड्यांपासून बॅगपासून ऑल गोष्टींसाठी हे फेमस आहे. इथे सगळ्या गोष्टींसाठी शॉपिंग करण्याला मोस्ट ऑफ प्रमाणात लेडीज इथे जातातच. आणि हे आहे आपलं गुडलक कॅफे. तुम्ही ह्या गुडलक कॅफेबद्दल नक्कीच ऐकलं असेल. इथला असणारा बनपाव आणि चहा एकच नंबर आहे. खूप जुनं असं हे कॅफे आहे. इथे खूप प्रमाणात अशी गर्दी असते आणि ते ऑर्डरसाठी खूप मोठी लाईन असते. आणि त्याच्यासमोरच कलाकार कट्टा असा होता आणि तिथे एक दादा खूप छान प्रकारे छान असं ड्रॉइंग करत होतं आणि इथे बुक्ससुद्धा विकण्यासाठी होते आणि खूप लोकं तिथे जाऊन बुक्स पण घेत होते. आणि हे त्या दादांनी केलेले छान असं चित्रकला होती. खूप जण तिथे कलाकार कट्ट्यावर येऊन आपल्या ड्रॉइंग स्किल तिथे दाखवत होते. आपल्याला पाहिजे असेल तर आपण त्यांना पैसे देऊन आपल्याला हवी तशी ड्रॉइंग बनवून घेऊ शकतो. खूप मस्त असं आहे. आणि हे आपलं गुडलक कॅफे, आम्ही त्याला व्हिजिट केलं. तिथला आम्ही बनपाव आणि चहा खाल्ला आणि पुढे निघालो, कारण की आम्हाला सुप्रीमचं सँडविच खायचं होतं. तिथलं सँडविच एकच नंबर आहे. आम्ही प्रत्येक वेळेस एफ सी रोडला गेलो का सुप्रीम येथे सँडविच खातो. एकशे दहापासून स्टार्ट होता, जरा लाईन असते, तर छोटंसंच आहे बट खूप छान अशी टेस्ट आहे आणि ते लाईन लावावी लागते. सँडविच येतपर्यंत आम्ही मस्त असं एफ सी रोडचा व्ह्यू पाहत होतो. संध्याकाळच्या टायमिंगला खूप गर्दी होती आणि खूप लोकं तिथं खरेदी करण्यासाठी, फिरण्यासाठी, इवन कॉलेजचे स्टुडंट, मुलं मुली खूप लोकं तिथं आलेली होती. सगळ्या गोष्टी आम्ही पाहत होतो आणि त्याचप्रमाणे मला इथे हे कपल दिसले. मस्त असं छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद घेणारं हे कपल. आपण छोट्या छोट्या गोष्टींसाठी रडत बसतो आणि हे लोकं त्याच्यातच त्यांचा आनंद पाहत होते. अशा प्रकारे आम्ही हा एफ सी रोड मस्त असा फिरवून घेतला. मी काही शॉपिंग केलेली नाही आहे, कारण की आम्ही फक्त फिरायला गेलो होतो. मस्त असं फिरलो. जर तुम्हाला माझा ब्लॉग आवडला असेल, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.